वॉशिंग मशीन सरकार आहे, कोणाचे काय डाग आहेत हे आम्हाला जनतेला नंतर दाखवावे लागतील असं आदित्य ठाकरे म्हणाले. माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी रायगडमध्ये सरकारवर तीव्र शब्दात टीका केली. त्यांनी सरकारला वॉशिंग मशीन सरकार म्हणून संबोधले. भ्रष्ट नेत्यांना पक्षात घेण्याची भाजपची पॉलिसी आहे. आदित्य ठाकरे म्हणाले, वॉशिंग मशीन सरकार आहे, कोणाचे काय डाग आहे हे आम्हाला नंतर जनतेला दाखवावे लागतील. डाग अच्छे हे म्हणत पक्षात घेण्याची भाजपची पॉलिसी आहे, पण डाग कधी चांगले नसतात, लोक बरोबर धुतील. तसंच शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद यांच्या भेटीबाबत ते म्हणाले, शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद काल मातोश्रीवर आले होते. त्यांनी आशीर्वाद देत म्हटले, सर्वात मोठे पाप म्हणजे विश्वासघात, त्यामुळे विश्वासघातकी लोक कोण आहेत हे महाराष्ट्राला माहिती आहे. तसंच सरकारबाबत बोलताना आदित्य ठाकरे म्हणाले, आम्ही महाराष्ट्राचे हिताचे बोलतो आणि सर्वांना सोबत घेऊन चालतो. मी महाराष्ट्रातील तरुणांना विनंती करतो, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी सर्वांनी एकत्र येणे गरजेचं आहे. महाराष्ट्र सरकारने जे उद्योगधंदे बाहेर पळवले ते परत आणण्याचे काम आमच्या हाती येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच वाघनखांवर त्यांनी प्रश्न उपस्थित केला. मी जेव्हा शंका उपस्थित केली होती तेव्हा सगळं माझ्या अंगावर आले होते. मागच्या वर्षी ब्रिटनमध्ये जाऊन यांनी महाराष्ट्राच्या पैशांवर मस्त मजा केली आहे असं आदित्य ठाकरे म्हणाले.
करत आलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी ते हेच करते, एक तर धर्मात वाद किंवा जातींमध्ये वाद. मी महाराष्ट्राच्या तरुणांना हेच अपील करेन की आपल्या महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी सगळं आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे, कारण हे आपल्याला लढवत ठेवतील आणि स्वतः हे जिंकत राहतात आणि तिथे महाराष्ट्र मागे जातो.
TV9 boom नीट पकड ना पुढे.
प्रत्येक राज्य हे डिवाइड रूलवरच जिंकतात.
अरे यार, काय काय करतो दीपेश?
आदित्यजी, ओबीसी आणि प्रश्न गाजत असतानाच काल छगन भुजबळांनी शरद पवार यांची भेट घेतली आहे. त्यामुळे वेगवेगळे तर्कवितर्क
मला वाटतं माझा प्रश्न हा आहे की हे सगळं झाल्यानंतर आपल्या राज्यात या सरकारने जॉब जे पळवलेले आहेत महाराष्ट्राबाहेर ते आणण्याचं काम आता आमच्या हाती येणार आहे.
आदित्यजी, सुधीर मुनगंटीवार यांना क्लीन चिट मिळाली आहे.
कशाबद्दल?
वृक्ष लागवडी संदर्भात एक
वृक्ष लागवडी संदर्भात.
TV9 थोडं मागे ना.
समिती गठीत केली होती, त्या संदर्भात.
आता काय आहे की महत्वाची गोष्ट म्हणजे वाघनखं येणार कधी? बरं, मी जेव्हा ती शंका उपस्थित केली होती सगळे ते माझ्या अंगावर आलेले, पण आता स्वतः व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियम आणि इतिहासकार पण बोलत आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी आपल्याला आठवत असेल मागच्या वर्षी त्यांनी ब्रिटनमध्ये जाऊन 10 दिवस आपल्या महाराष्ट्राच्या पैशावर, करदात्याच्या पैशावर मस्त मजा मस्ती करून आलेले आहेत. आम्ही सगळ्या म्युझियममधून सगळं काही महाराष्ट्राचं परत आणणार. एक तरी गोष्ट त्यांनी परत आणली का मला दाखवा. आणि हीच लूट हे भाजप महाराष्ट्राची करत आहेत.
पण एकीकडे वायकरांना क्लीन चिट, आता मुनगंटीवारांना क्लीन चिट.
आदित्यजी,
हे क्लीन चिट म्हणजे वॉशिंग मशीन सरकार आहे आणि ते आम्ही नीट कोणाचे कोणाचे काय डाग आहेत हे आम्हाला नंतर जनतेला दाखवायला लागणार.
आदित्यजी, कर्जत खालापूरमधल्या शिवसैनिकांमध्ये राग पाहायला मिळत आहे. टेबलावरती जे नाचणारे आहेत त्यांना कुठल्याही पद्धतीने
टेबलावर जे नाचलेले आहेत आणि ज्या परिस्थितीत नाचलेत, ज्या तुम्ही अवस्थेत बघाल, ते जसे त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघाल, काय त्यांची मनस्थिती होती तेव्हा मला माहित नाही, पण त्यांच्यावर जास्ती बोलत नाही. जो निकाल द्यायचा आहे तिकडचे स्थानिक लोक देणार आहेत.
2 महिन्यानंतर हे जे ज्यांचे वॉशिंग मशीन मध्ये स्वच्छ झालेले आहेत त्यांचे डाग 2 महिन्यानंतर पुन्हा दिसतील.
विशालगडावर जे अतिक्रमण सुरू आहे.
आत्ता भाजपची पॉलिसी डाग अच्छे आहेत म्हणून सगळे घेतात आणि क्लीन चिट देतात, पण डाग हे अच्छी कधीही नसतात.
लोक धुतील बरोबर.
विशालगडावर जे अतिक्रमण सुरू आहे त्यावर
ते
ते बूम घ्या, बूम घ्या, बूम घ्या. चला चला. विशाल.
मला वाटतं त्यांनी काल आपण पाहिलं असेल आशीर्वाद दिले, घरी आले ते, घरी मातोश्रीवर आले आणि सगळ्या परिवाराला आशीर्वाद दिले. एक पारिवारिक भेट तर होतीच, पण महत्वाची गोष्ट म्हणजे हेच आहे, काल देखील त्यांनी सांगितलेलं आहे, धर्माचार्य म्हणून सांगितलं, राजकारण म्हणून नाही, की आपल्या धर्मात सर्वात मोठं पाप म्हणजे विश्वासघात आहे आणि ते विश्वासघातकी लोक हे कोण आहेत हे महाराष्ट्राला माहिती आहे.
आदित्यजी, महायुतीमध्ये बैठक सुरू झालेल्या आहे. आघाडी तुमची झालेली झाली नाही, परंतु देखील महायुतीमध्ये लवकरात लवकर जागा वाटप पूर्ण करण्याची त्यांची
नाही, ठीक आहे, एक आहे महायुती आपण पाहिलं असेल ते कदाचित महाराष्ट्र लुटायचं कसं अजून काही पुढे पुढे राहिलं त्याच्यावर बैठक चालू असेल त्यांची, कारण ते 2 वर्ष हाच कार्यक्रम करतात, एकही जनतेचा कार्यक्रम त्यांनी केलेला नाहीये. आम्ही महाराष्ट्र हिताचे बोलत आहोत, देश हिताचे बोलत आहोत आणि सगळ्यांना सोबत घेऊन चालतो.
आदित्य, एकीकडे विकासाचा मुद्दा.